कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन, त्याचबरोबर जागतिक आदिवासी दिन. संगमनेर शहरात देखील आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते अशोक चौकातील अशोक स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून क्रांतिदिनी क्रांतिकारकांना अभिवादन केलं गेलंय. यावेळी भाजपाचे ज्ञानेश्वर करपे, सीताराम मोहरीकर, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, उपशहर प्रमुख अजित जाधव, किशोर कालडा, सूरज कालडा, लाला दायमा, सौरभ देशमुख, शशांक नमन, सागर भोईर, राहुल भोईर आदींसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी किशोर कालडा यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर आमदार अमोल खताळ यांनी क्रांतिदिन आणि आदिवासी दिनानिमित्तानं सर्वांना शुभेच्छा दिल्या.
कारण की त्या ग्वालियर टँकवरती मोठा कार्यक्रम नऊ ऑगस्ट रोजी झाला होता. त्या ठिकाणी मला पाहुणं म्हणून बोलवलं होतं, प्रमुख पाहुणं. माझं भाग्य आहे की आज परत या ठिकाणी येण्याचा योग मला आला. त्या ठिकाणी ज्यावेळेस ते कार्यक्रम झाला आणि शताब्दीच्या वेळेस जे देशामध्ये ज्यांनी अरुणा आसफ अली म्हणून ज्याने एकोणीसशे बेचाळीसचा लढा दिला होता, त्याबरोबरही माझी भेट झाली होती त्यांच्याबरोबर. ते खूप मोठे आहेत. आता आता यांनी सांगितल्याप्रमाणे देशासाठी अनेक लोकांचं बलिदान आहे आपल्या देशामध्ये. लाखो लोक आपले तरुण देशासाठी बलिदान झाले, जेलमध्ये गेले. त्यानंतर त्या ठिकाणी माझी गुलजारीलाल नंदा आणि शरद गांधी जे त्यावेळेस शंभर एकशे दहा वर्षाचे होते, त्यांची सुद्धा भेट झाली. त्यांचे नातू त्यांना घेऊन आले. म्हणजे योगायोग बघा की अशा कार्यक्रमाला बी भेट झाली. आणि आज यांनी आता सांगितलं आपलं स्वातंत्र्य कसं मिळालं. मला खूप आनंद होत आहे की आज आपल्या या ठिकाणी आपण सर्वजण थोड्या वेळात आले, म्हणजे खूपच थोड्या टायमामध्ये निरोप दिला. आणि कालची गोष्ट सांगतो, काल मोठा कार्यक्रम लोणीमध्ये झाला. तर मी त्या कार्यक्रमाला मला निमंत्रण होतं, पत्रिका होती, मी गेलो, मी बसलो होतो. सगळे विखे पाटील होते. विखे पाटलांचे तर माझे चार पिढ्यांचे संबंध आहे, पाचवी पिढी आता आली. आता या ठिकाणी सांगायला हरकत नाही, सुजय विखेची मुलगी जी लहान आहे आणि माझी नात एकाच शाळेत आहे रा-, राजस्थानमध्ये. काल मी शालिनीताईंना सांगितलं तुमची नात आणि माझी नात, म्हणजे सांगायचा उद्देश कसा की अशा पिढ्यानपिढ्यांचे ज्यांचे संपर्क आहेत. आणि आमदारांबद्दल एकच गोष्ट सांगतो की काल त्या ठिकाणी नेहरू विद्यालयाच्या मुलांनी गीत गायलं होतं आणि गीत गाणारा जो होता तो अंध होता आणि त्या अंधाला सत्कार करण्यासाठी स्टेजवर आले, तो लहान मुलगा का मुलगी घेऊन आले आणि जाताना तो एकटाच होता. तर आमदार भाऊनी त्याचा हात धरून त्याला पायऱ्या खाली आणून आणला. मला सगळ्यात आनंद झाला. जी सेवाभावी, जे पवित्र काम असतं ते ते केलं, बरोबर आहे ना?
क्रांती दिन म्हणून या आजच्या दिवसाकडे बघितलं जातं. एकोणावीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनाशी आजचा दिवस जोडला गेलाय. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ब्रिटिशांनी भारतीय नेत्यांचा सल्ला न घेता भारताला युद्धात लोटलं ओढलं. त्यावेळेस महात्मा गांधींनी मुंबई येथे गोल्डन टँक येथे करो या मरोचा नारा दिला होता आणि त्याचा उद्देश एकच होता का ब्रिटिशांनी भारत सोडला पाहिजे. आपल्या ज्या भारतीय नागरिकांवर त्यावेळेस ब्रिटिशांकडून अन्याय अत्याचार केला जात होता त्याच्याविरुद्ध एक मोठा उद्रेक, मोठा संताप सर्व बाजूनी होत होता. त्यासाठी बरेच जणांनी प्रयत्न केला, बरेच जण शहीद झाले, हुतात्मे झाले. आणि ब्रिटिशांना थांबवणं त्या काळात अतिशय महत्वाचं असल्यामुळं महात्मा गांधींनी नऊ ऑगस्टला भारत छोडो आंदोलनाची सुरुवात केली. त्यावेळेस त्यांना व त्यांच्या बरोबरच्या तत्कालीन सर्व देशप्रेमींना अटक झाली होती. त्यामुळे ते आंदोलन पूर्ण देशभर मोठ्या स्वरूपात, व्यापक स्वरूपात पेटलं आणि त्याची सुरुवात खरी ही आपल्या मुंबईचं जे आहे आझाद क्रांती मैदान आपण म्हणतो त्याला, तिथून सुरुवात झाली होती. त्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, मजूर, विद्यार्थी, महिला या सगळ्यांनी सहभाग घेतला. बरेचसे जण तुरुंगामध्ये गेले, बऱ्याच जणांना हुतात्म्य आलं. त्यामुळं हे आंदोलन आपल्या स्वातंत्र्याच्या दृष्टीने एक अतिशय निर्णायक असं टप्पा, त्याची सुरुवात म्हणता येईल. आणि त्या नऊ ऑगस्ट पासून जी सुरुवात झाली त्यामुळे खऱ्या अर्थाने आपला भारत देश स्वतंत्र झाला असं म्हणता येईल. त्यामुळं आपल्याला या दिवसाचं स्मरण करून मित्रांनो आपण त्याग, एकता आणि निष्ठा याचा सगळ्यांनी संकल्प केला पाहिजे. आपल्या देशाप्रती यापूर्वीच्या आपल्या पिढ्यांनी जो त्याग दिला, बलिदान केलंय, याची कुठेतरी एक आठवण, स्मरण ठेवून आताची जी नवीन पिढी आहे या पिढीने सुद्धा प्रथम देशाला प्राधान्य देऊन पुढे आलं पाहिजे, देश सेवेसाठी पुढे आलं पाहिजे असं मी या निमित्ताने आवाहन करेन.
यावेळी संगमनेर शहरातील नागरिक, लाडक्या बहिणी आणि महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.